न्यू इंग्लिश स्कूल चंदगडच्या 1987-88च्या माजी विद्यार्थ्यांचा आसगाव येथे स्नेहमेळावा. 35 वर्षानंतर मित्रांची झाली भेट, आठवणी, गप्पा आणि गायनाचा जल्लोष.
चंदगड तालुक्यातील आसगाव इथं न्यू इंग्लिश स्कूल चंदगडच्या 1987-1988च्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात पार पडला. तब्बल 35 वर्षानंतर जुने विद्यार्थी पुन्हा एकत्र आल्यानं जुन्या आठवणींना उजाळा मिळाला आणि शाळेतील दिवस पुन्हा जागवले गेले. भावनिक क्षण, हास्य, गप्पा आणि संगीताच्या सुरांनी भरलेला हा मेळावा आनंदमय वातावरणात साजरा झाला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक राजाराम सुकये यांनी केलं. त्यांनी मनोगतातून सांगितलं, मैत्रीचा ओलावा टिकवायचा असेल तर दरवर्षी अशा स्नेह मेळाव्यातून आपण एकत्र येत राहिलं पाहिजे. फक्त आनंदाच्या क्षणीच नव्हे तर दुःखाच्या वेळीही मित्रांनी एकमेकांना साथ दिली पाहिजे. कार्यक्रमादरम्यान तुकाराम मस्कर, महेश फाटक, राजाराम सुकये आणि केतन देशपांडे यांनी गायन सादर करून शाळेच्या दिवसांच्या गोड आठवणींना उजाळा दिला. त्यासह सुधाकर गावडे, संतोष देसाई, महादेवराव वांद्रे, राजन वाली, संजय राजपूत आणि बळीराम पाटील यांनी मनोगत व्यक्त करत मैत्री आणि सहकार्याचा संदेश दिला. कार्यक्रमाच्या शेवटी स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं. जुन्या मित्रांसोबत घेतलेले हे भोजन, हास्य विनोदाचे क्षण आणि आठवणींचा माहोल सर्वांच्या चेहऱ्यावर आनंदाची झळक उमटवत होता. या स्नेह मेळाव्यात राजेंद्र भिसे, संभाजी देसाई, सुरेश साळुंखे, रवी बुरुड, रामचंद्र ओळकर, सुहास पवार, अशोक झेंडे, संदीप घेवडे, पुंडलिक किरमिटे, वसंत काणेकर, अरुण जामदार, आदम नाईकवाडी, संतोष देसाई, यशवंत पाटील, बळीराम पाटील, अतुल दाणी, गुरुनाथ बल्लाळ, दिलीप रेवडेकर आणि प्रदीप बल्लाळ यांच्यासह अनेक माजी विद्यार्थी उपस्थित होते. या स्नेह मेळाव्यातून एकच संदेश उमटला, शाळा संपली तरी मैत्री संपत नाही. जीवनाच्या धकाधकीतही आपलेपणाचा धागा जपणारी अशी मैत्री हीच खरी संपत्ती आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.